रामकृष्ण हरी. जटायू पक्षी हा रामाचा भक्त होता आणि जेव्हा सीतामय्याला रावणाने हरण केलं आणि घेऊन चालला पुष्पक विमानने, तर तेव्हा मैया रडायला लागले आणि जटायू पक्षीने मैयाचा आवाज ऐकला. सीतामय्याचा आवाज ऐकल्याबरोबर जटायू पक्षी धावत गेला आणि त्यांच्या पंखाने रावणाला मारू लागला. पण रावणाने तलवारीने त्यांच्या याच्याने पंख छाटून टाकले आणि जटायू खाली पडला. श्रीराम म्हणत खाली पडल्याबरोबर डोळ्यातून अश्रू धावू लागले आणि तेवढ्यात आजूबाजूचे लगेच आले, आता कसं काय होणार, आता तुझे तर पंख छाटले, आता कुठे गेला तुझा राम? तर तेव्हा जटायू पक्षी म्हणतो, बरं झाले माझे पंख छाटले, आता मला रामप्रभू साक्षात भेटायला येणार, माझा प्रभू मला भेटायला येणार. हा आनंद त्यांना होत होता, पंख छाटल्याचं दुःख होत नव्हतं. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तसंच आपल्या जीवनामध्ये जर कधी वाईट प्रसंग आला, आपली पडती बाजू सुरू झाली, तर ज्यांना अक्कल नसते ते पण अक्कल शिकवायला येतात. तर त्यावेळेस मग जेव्हा आपण नामाची महिमा, जेव्हा आपण नामस्मरण केलेलं असतं, बँक बॅलन्ससारखं ते शिल्लक ठेवलेलं असतं, तेव्हा कुणाच्या कुणाच्या रूपामध्ये येऊन आपल्याला कोणीतरी येऊन सहाय्य करून जातं आणि आपल्याला रामप्रभूसारखं भेटून आपलं दुःखातून निवारण करतं. ही सर्व सत्य गोष्ट आहे. म्हणून मी हमेशा तुम्हाला सांगते, नामाची महिमा, नामस्मरण करत राहा. तुमच्याकडे कोटी रुपया जरी असला, ज्यावेळेस तो कोटी रुपया कामात येत नाही, तेव्हा हे नामस्मरणाचं बँक बॅलन्स शंभर टक्का कामात येतं. तेव्हा डॉक्टर कधी कधी म्हणतात तुम्हाला आयु आरोग्य लाभो असं मी म्हणणार, पण शरीरावर जोर नसतो, कधी काय होईल काही सांगता येत नाही. मग त्यावेळी डॉक्टर म्हणतात आता माझ्या हातात नाही, आता देवाच्या हातात आहे. मग तेव्हा देवाच्या हातात आहे म्हटल्यावर देव म्हणतो माझ्याकडे आहे रे तुझं शिल्लक, माझ्याकडे आहे. मग तेव्हा तो देव आपलं सहाय्य करतो. ही अंधश्रद्धा आणि श्रद्धा आहे, ही खरी गोष्ट आहे. मात्र तुम्हाला पटलं असेल ना, पटायला पाहिजे. रामकृष्ण हरी.